सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. कळते सर्व मला की चाले सर्वत्र तुझीच सत्ता. कळते सर्व मला की चाले सर्वत्र तुझीच रे सत्ता, तरीही जाता जात नाही अहंकार रे माझा. कळते सर्व मला की चाले सर्वत्र तुझीच सत्ता. तुझी भक्ती करताना का उगीच हारे मीपणा. तुझी भक्ती करताना का उगीच हारे मीपणा, भक्ती खरी आहे तर का येतो अभिमान आडवा. तुझी भक्ती करताना का उगीच हारे मीपणा. दिवस रात्र ठेवतो मी हिशेब प्रत्येक गोष्टीचा. दिवस रात्र ठेवतो मी हिशेब प्रत्येक गोष्टीचा, भूतकाळ नि भविष्य काळात. भूतकाळ नि भविष्य काळात जगता जगता विसरलो आहे मी वर्तमानाला. दिवस रात्र ठेवतो मी हिशेब प्रत्येक गोष्टीचा. किती गोष्टींचे दुःख व्यथानी सल. किती गोष्टींचे दुःख व्यथानी सल, का सतत होत असते माझ्या मनाची रे घालमेल. किती गोष्टींचे दुःख व्यथानी सल. पाहिजे असतो मला मानपान सर्वांकडून. पाहिजे असतो मला मानपान सर्वांकडून, नि मीच आहे शहाणा म्हणून मिरवतो का मी उगीच या जगी. आई वडील बांधव पतिपुत्रनी आप्तेष्ट. आई वडील बांधव पतिपुत्रनी आप्तेष्ट, यात बघना दत्ता अडकून घेतले बघ मलाच मी. यात बघना दत्ता अडकुनी घेतले बघना मलाच मी. आई वडील बांधव पतिपुत्रनी आप्तेष्ट. भक्तीचा तुझ्या दिखावा का करावा मी रात्रंदिनी. भक्तीचा तुझ्या दिखावा का करावा मी रात्रंदिनी, सोडून द्यावे हे सर्व. सोडून द्यावे हे सर्व दे बळ मला तू अंतरी. सोडून द्यावे हे सर्व दे बळ मला तू अंतरी. हा माझा तो माझा हे माझे नि ते माझे. हा माझा तो माझा हे माझे नि ते माझे, दिवस रात्र एकच एवढे चाले मनात चक्र सारिखे. दिवस रात्र एकच एवढे चाले मनात चक्र सारिखे. नको नको रे दत्ता बस पुरे करणा आता. नको नको रे दत्ता बस पुरे करणा आता, नको घेऊस परीक्षा मूढ असे हा बालक तुझा. नको नको रे दत्ता बस पुरे करणा आता. तोडून टाक मज भोवतीचे चक्र हे मायापाशाचे. तोडून टाक मज भोवतीचे चक्र हे मायापाशाचे, ठेवनी हस्त तुझा मज शिरी. ठेवनी हस्त तुझा मज शिरी, घे जवळ मज लेकरू ना मी तुझे. ठेवनी हस्त तुझा मज शिरी, घे जवळ मज लेकरू ना मी तुझे. झटकुनी टाक माझ्या मनातील विचारांचे रे जळमटते. झटकुनी टाक माझ्या मनातील विचारांचे रे जळमटते, नि दे फक्त समाधान, नि दे फक्त समाधान होऊ दे भक्तीत लीन मन माझे.
विसर पडो मज सर्वांचा, फक्त तूच मज दिसावे. विसर पडो मज सर्वांचा, फक्त तूच मज दिसावे. रात्रंदिन दत्ता तू माझ्या अंतरपटलावर ठसावे. रात्रंदिन दत्ता तू माझ्या अंतरपटलावर ठसावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.